कारण आपण देणार आहोत.
बरोबर.
आपल्या बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी काय शिकवलंय? देत राहा, देता देता देणाऱ्याचे हात घेऊ नये फक्त, ते पण काढायला. जेव्हा तेच सुरुवात झाली तेव्हा मग आपल्याला विचार करावा लागला. आणि म्हणून आम्ही घेतलेला निर्णय हा शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आणि शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आपण घेतला. आणि म्हणूनच आज तुम्हाला मी सांगतो, जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर 50 आमदार, 13 खासदार, शेकडो हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद, लाखो कार्यकर्ते, आणि आज तुम्ही पण आला असता का?
नाही.
म्हणून आपल्याला मी सांगतो, आपण घेतलेला निर्णय आज अनिलला पण माहित आहे, त्याला मी आधी सांगितलं होतं, अनेक लोकांना मी सांगितलं, कारण माझ्यापेक्षा जवळ कोण ओळखतो त्या माणसाला?
सांगेल.
खरंय खरंय.
बरोबर. त्यावेळेस ऐकलं नाही ना.
माझ्यावर 302 झालं तर साहेब तुम्हीच मदत केलेली मला, नाही मी आज जेलमध्ये राहिलो असतो.
ऐकलं नाही त्यावेळेस साहेब. ज्यावेळेस ऐकलं नव्हतं त्यावेळेस विरोध.
आणि देर आहे दुरुस्त आहे. शेवटी बघा, आपण प्रामाणिक विचार, आपला हेतू स्वच्छ आहे, या महाराष्ट्राचा विकास करायचा, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे. आणि आपलं जे आहे, आज आपण पाहतोय की मी या राज्यामध्ये असा कुठलाही जिल्हा तालुका उरला नाही की मी तिथं गेलो नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतर एवढा प्रवास करणारा मला वाटतं
पहिले पहिले मुख्यमंत्री
कमी वेळेत.
आणि कमी वेळेमध्ये जास्त ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला
कमी वेळेत.
आणि कमी झोपणारे.
आणि शेतकऱ्यांच्या संकटामध्ये त्याला मदत करणारं सरकार आपलं आहे. घरी बसून काम होत नाही, फेसबुक लाईव्ह करून काम होत नाही, तिथं प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं, त्याच्याशी संवाद साधावा लागतो, त्याची दुःख समजून घ्यावी लागतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना जेव्हा संकट आलं, अवकाळी आला, अतिवृष्टी आली, गारपीट आली, त्या त्यावेळेस सगळे नियम बाजूला ठेवले आपण.